साडेतीन शक्तिपीठांपैकी मुख्य शक्तिपीठ असलेले श्री क्षेत्र माहूरगड या ठिकाणी मराठा आरक्षण आंदोलक जरांगे पाटील दर्शनासाठी आले असताना श्री रेणुका मातेचे दर्शन घेतले व महाराष्ट्र सरकारला आरक्षण देण्याची सद्बुद्धी देवो अशी प्रार्थना श्री आई रेणुका मातेच्या चरणी केली. पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना हिवाळी अधिवेशनात शिंदे समिती अहवाल सादर करून आरक्षण देण्यात यावे असे सांगण्यात आले. माहूरमध्ये मराठा समाजाच्या वतीने भव्य नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. व्यासपीठावरून मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला संबोधित करत असताना महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजांनी आरक्षणाच्या लढाईत सक्रिय सहभाग घ्यावा. आता आपली ही लढाई शेवटच्या टप्प्यात असून आरक्षण घेतल्याशिवाय माघार घ्यायची नाही. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत आरक्षणासाठी मी लढेल. माहूर तालुक्यातील सर्व मराठा समाजाने एकत्र येऊन या लढ्यामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा व आरक्षणासाठी खंबीरपणे उभे राहावे. आरक्षण मिळाल्यावर मी संपूर्ण एक दिवस माहूरमध्ये मुक्कामी राहील असे त्यांनी यावेळी सकल मराठा समाजाला सांगितले.
रेणुकाईच्या चरणी साकडं घातलंय की या सरकारला सद्बुद्धी द्या, मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न तातडीनं मार्गी काढण्यासारखी सद्बुद्धी द्या. आणि शेतकरी या राज्यातला खूप संकटात सापडला आहे. या शेतकरी बळीराजाला, माईबापाला त्यांचं पावसामुळं खूप जीव नुकसान झालं, त्यांनाही जास्तीची मदत देऊन शेतकऱ्यांनाही वाचवा अशी सद्बुद्धी आईच्या चरणी सांगितली की त्यांना सद्बुद्धी द्या. आणि आईने आम्हालाही आशीर्वाद दिला आणि आईचा आशीर्वाद घेऊन आम्ही पुन्हा लढायला सज्ज झालो.
आता एक एक शेवटचा प्रश्न, उद्यापासून उद्यापासून एक मिनिट, उद्यापासून हिवाळी अधिवेशन सुरू आहे. उद्यापासून हिवाळी अधिवेशन सुरू होणार आहे, काय अपेक्षा आहे सरकारकडनं?
सरकार सरकारनं चोवीस डिसेंबर सुद्धा येऊ देऊ नये. त्यांनी तातडीनं मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या त्याचा अहवाल घेऊन सरकारनं तो अहवाल स्वीकारावा आणि मराठा समाजाचा विषय या दोन दिवसाच्या आतच मार्गी काढावा अशी आमची सरकारला विनंती आहे. कारण चोवीस डिसेंबर सरकारनं येऊ देऊ नये.
छ छगन भुजबळांचा नेमका रोष कोणावरती आहे?
मराठ्यांवर मराठी मोठे होऊ नये, बस एवढंच एकच वाक्यात उत्तर आहे की पूर्वीपासून त्यांचा एकच रोष आहे आणि आकर्ष आहे की विषारी गरळ ओकणे हे त्यांचा पहिल्यापासूनचा स्वभाव आहे आणि मराठ्यांचं वाटोळं व्हावं एवढंच त्यांचं स्वप्न आहे. पण आम्ही होऊ देणार नाही, त्याच्याशी खेटायला आम्ही समर्थ आहे.
अ, छगन भुजबळ म्हणतात की अ, जरांगे यांना कोण मोठे करते, त्यांना वर कोण घेऊन जाते?
बघ म्हणा कोणचा.
संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.